नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तीन ऑक्टोबर आहे आणि आपण आज जी लेवल दिली होती तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ काढून पाहू शकता. कालची मी जी लेवल दिली होती आजच्यासाठी, ती एका ठराविक रेंजच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर मार्केटला डाऊन ट्रेंड होणार हे मी सांगितलं होतं आणि बरोबर त्याच पद्धतीनं मार्केट आज अतिशय डाऊन ट्रेंडची रॅली मिळालेली आहे आणि ही रॅली अतिशय चांगली आपल्याला कॅच करता आलेली आहे. सर्व स्टुडंटने अतिशय चांगला प्रॉफिट कमवलेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये खूप चांगला प्रॉफिट बुक केलेला आहे आणि दिवसभरामध्ये आपण शिकवलेल्या टेक्निकप्रमाणे जवळजवळ पाच ते सात लेवल बनल्या होत्या आणि या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपल्या स्टुडंटनी प्रॉफिट घेतलेला आहे. बँक निफ्टीसुद्धा जी लेवल दिली होती त्याच पद्धतीनं मार्केट आज रिॲक्ट केलेलं आहे आणि दररोजच रिॲक्ट करतं. तर उद्यासाठी चार ऑक्टोबर आहे, उद्या फ्रायडे आहे, आठवड्यातील शेवटचा वार आहे आणि यासाठी जी लेवल आहे ती लेवल आपण आता घेऊया. पहिल्यांदा निफ्टी. निफ्टीमध्ये जी लेवल आहे चार ऑक्टोबरसाठी ती पंचवीस हजार तीनशे पंचवीस हजार तीनशे ते पंचवीस हजार तीनशे पंधरा पंचवीस हजार तीनशे ते तीनशे पंधरा ही लेवल बनलेली आहे. हा झोन बनलेला आहे आणि हा झोन क्रॉस करणं गरजेचं आहे. या झोनच्या वरती मार्केट जाणं गरजेचं आहे, तरच मार्केटला अपट्रेंडची रॅली मिळणार आहे उद्या. हा झोन बनलेला आहे आणि हा झोनच्या वरती मार्केट जाणं गरजेचं आहे. या झोनच्या जर खाली मार्केट ओपन झालं तर डाऊनसाईड रॅली परत उद्या मिळू शकते किंवा ह्या झोन क्रॉस केल्यानंतर तुम्हाला अपसाईड रॅली मार्केटला होऊ शकते. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये उद्याची लेवल, त्यामुळे ही झोन लक्षात ठेवायची आहे. पंधरा हजार तीनशे चौदा ते पंधरा हजार तीनशे सॉरी पंधरा हजार तीनशे पंधरा ते पंधरा हजार तीनशे ही झोन आहे. पंधरा पॉईंटची झोन आहे, ही क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपसाईड रॅली पॉसिबल आहे उद्या. यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे, तिथं सुद्धा झोन बनलेला आहे एकावन्न हजार नऊशे एकावन्न हजार नऊशे ते एकावन्न हजार नऊशे तीस तीस पॉईंटची तीस पॉईंटचा झोन आहे हा आणि हा तीस पॉईंटचा झोन मार्केटनं क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केटला अपसाईड रॅली पॉसिबल आहे. किंवा ह्याच्या जर ओपन वरती झालं तर मार्केट अपसाईड रॅली करू शकतं किंवा डाऊनसाईड करू शकतं, पण ह्याच्या खाली झोनच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास डाऊनसाईड रॅली परत होऊ शकते. तर ह्या झोन लक्षात ठेवायच्या आहेत आणि ह्या झोन तुम्ही मार्क करून आपल्या चार्टवर ठेवा आणि मार्केट ज्या पद्धतीने रिॲक्ट करते त्या पद्धतीने तुम्ही पोझिशन घेतली तरी चालू शकतं. त्यानंतर सेन्सेक्स उद्या एक्सपायरी आहे झिरो झिरोसाठी. सेन्सेक्सचा जी लेवल आहे ती ब्याऐंशी हजार सातशे रजिस्टन्स आहे, हा तोडणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपसाईड रॅली देऊ शकतं, अन्यथा खाली डाऊनसाईड रॅली मिळू शकते. हा जो एकच लेवल आहे ब्याऐंशी हजार सातशे आणि इथं तुम्ही तीस ते पस्तीस रुपयेचा कॉल किंवा पुट ज्या बाजूला मार्केट रॅली करेल त्या बाजूला डाऊ ट्रेंड असेल त्या बाजूला तुम्ही घेऊ शकता डबलच्या टार्गेटसाठी. तर आपण ह्या रेंज कशा काढल्या जातात हे सर्व नॉलेज तुम्हाला आपल्या कोर्समध्ये दिलं जातं. आपणास कोर्स केल्यानंतर आपला पंधरा दिवसाचा कोर्स आहे आणि पंधरा दिवसाच्या कोर्समध्ये आपण सातव्या दिवसापासून प्रॉफिटला सुरुवात करतोय आणि तुम्हाला सातव्या दिवसापासून ते पंधरावा दिवस या दरम्यान किमान पन्नास टक्के फी आपले सर्व स्टुडंट वसूल करत असतात. त्याशिवाय सातव्या दिवसापासून बॅच करत असतानाच तुम्हाला दररोज लाईव्ह सेशन अटेंड करता येतो, कुठं असाल तिथं झूमवरून करू शकता किंवा आपल्या क्लासमध्ये लाईव्हमध्ये तुम्ही इथं येऊन ऑफलाईनला घेऊ शकता किंवा ऑनलाईन कुठं असाल तिथं माझा लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड करू शकता. आणि लाईव्ह सेशनमधून आपले अनेक स्टुडंट अतिशय चांगलं प्रॉफिट कमवत आहेत. पूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या लाईव्ह सेशनमध्ये एकही लॉस आपण बुक केलेला नाही, एकही लॉस बुक केलेला नाही आणि सगळेच्या सगळे स्टुडंट आपले प्रॉफिटमध्ये आहेत. आणि या लाईव्ह सेशनमधून एक ते पंधरा हजार रुपये प्रॉफिट काढणारे स्टुडंट आहेत, ते प्रचंड संख्या आहे. आणि त्याशिवाय जे पंधरा ते पंचवीस हजार रुपये दररोज कमवतात त्यांची संख्या थोडीफार आहे, पण त्यामध्ये नक्कीच काही दिवसानंतर वाढ पॉसिबल आहे. तर तुम्ही क्लासच्या शोधात असाल तर आपला क्लासला तुम्ही जरूर भेट द्या. भेट देताना तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही साडेनऊ ते दहाच्या दरम्यान याल की तुम्हाला लाईव्ह सेशन आपला पाहता येईल. आपले स्टुडंट जे प्रॉफिट कमवतात दररोज त्यांचे प्रॉफिट तुम्हाला पाहता येईल. आणि हे वातावरण आम्ही बघण्यासाठी सर्वांना आमंत्रित करतो, कारण बऱ्याच ठिकाणी अनेक स्टुडंट नाराज झालेले असतात क्लास घेऊन, पण आपल्या क्लास घेऊन तुम्ही कधीच नाराज होणार नाही, कारण आपण कंपल्सरी केले वन थाउजंड प्रॉफिट दररोज किमान मिळालंच पाहिजे. हे कुठेही वातावरण नाही, पण आपण करून दाखवलेलं आहे हे, आणि सगळेच्या सगळे स्टुडंट दररोज प्रॉफिटमध्ये आहेत. आणि जर आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनताना नोटिफिकेशन येतं आणि इन टाईम तुम्हाला व्हिडिओ पाहता येतो. आपल्या रेंजवर जर तुम्ही काम केला तरी प्रॉफिट पॉसिबल आहे दररोज.
धन्यवाद.